स्वच्छता करा, आरोग्य जपा. स्वच्छता करा, आरोग्य जपा. माझा प्रभाग माझी जबाबदारी.
समाजसेवक फिरोजभाई पठाण यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात संपन्न झालाय. फिरोजभाई पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त गोळीबार विलासपूर इंदिरानगरमधील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, शालेय साहित्य वाटप तसेच वाढदिवसाचे औचित्य साधत भजन कार्यक्रम व भजनी महिला मंडळांना साडी वाटप आणि गरीब वस्तीमध्ये अन्नदान वाटप, गल्लोगल्ली अनेक वस्तीमध्ये व लहान मुलांमध्ये फिरोजभाई पठाण यांचा केक कापून स्वागत करून वाढदिवस साजरा करण्यात आला.
की ज्यांच्यासोबत आपण राहतो त्यांचा वाण नाही पण गुण लागतो आणि फिरोजभाईंचाही गुण लागलाय, ते म्हणजे समाजसेवा करायचा. आणि ती समाजसेवा आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथं अ, स्वच्छता अभियानाचा उपक्रम लाभ राबवला. मार्ग तर भरपूर असतात अ, आहेत, पण त्या चांगल्या मार्गावर चांगला का वाईट मार्ग दाखवणारा मार्गदर्शक आपल्याला पाहिजे असतो आणि ते मार्गदर्शक प्रभाग क्रमांक सतरासाठी फिरोजभाई पठाण आहेत. विलासपूर गोळीबार मैदानचे कार्यसम्राट आणि अ, गो प्रभाग क्रमांक सतराची आन बान शान फिरोजभाई पठाण यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि रामकृष्ण हरी. विलासपूरमध्ये फिरोजभाई पठाणच नगरसेवक लय भारी.
अरे वा, छान. आपल्या सर्वांचे लाडके आमदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचे कट्टर समर्थक फिरोजभाई पठाण, उद्या पाच जुलै त्यांचा वाढदिवस आहे. दरवर दरवर्षी वाढदिवस तर साजरा करतातच, पण यावर्षी अ, पर्यावरणपूरक वाढदिवस साजरा करण्याचे नियोजन केलेले आहे. आणि आता पावसाळा सुरू झालेला आहे, डेंग्यूचे प्रमाण खूप प्रमाणात वाढलेले आहे. डेंग्यूमुळे बऱ्याच जणांचे प्राण पण गमावलेले आहे आणि यासाठी पावसाळ्यात अ, स्वच्छता करणे गरजेचेच आहे. या दृष्टिकोनातून विलासपूर गोळीबार मैदानमधील सर्वांनी स्वच्छता मोहीम अ, याचे नियोजन केलेले आहे.
मैदानचे लाडके नेतृत्व फिरोजभाई पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या इथे आजपासून वेगवेगळे कार्यक्रम राबवण्यात आलेले आहेत. त्यातील आज कार्यक्रम म्हणजे स्वच्छता अभियान. स्वच्छता अभियानासाठी आपल्या गोळीबार विलासपूरमधील महिला सर्वजण आल्या, त्यांनी उत्साहाने सगळी साफसफाई केली. कोणाला काहीही कसली घाण वगैरे वाटली नाही. त्यांनी म्हणजे म मनापासून सगळी स्वच्छता केली.
माननीय फिरोजभाई यांचा उद्या वाढदिवस आहे, त्याच्यानिमित्त आम्ही आज विलासपूरमध्ये स्वच्छता मोहीम राबवत आहोत.
यावेळी अनेक मान्यवरांनी फिरोजभाई पठाण यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी लोकांनी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना केली की फिरोजभाई हे लवकर नगरसेवक व्हावेत, नगरसेवक नाही तर नगराध्यक्ष व्हावे. पठाण यांना लोकांचे प्रेम पाहून अश्रू अनावर झाले. फिरोजभाई पठाण यांनी वार्ड क्रमांक सतरामधील लोकांना शब्द दिला की येत्या सात ते आठ महिन्यात कोणतेही प्रभागातलं काम राहणार नाही. कार्यकर्त्यांनी वृक्ष लागवड आणि मंदिरातील स्वच्छता करून वाढदिवस साजरा केलाय.
फिरोजभाई पठाण यांनी जनसंपर्क कार्यालय येथे रात्री शुभेच्छा स्वीकारल्यात. यावेळी अनेक मान्यवरांनी भाईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. काही कार्यकर्त्यांनी तर फिरोजभाई पठाण आणि आमदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे रक्ताने चित्र देखील रेखाटले. कार्यकर्त्यांचे प्रेम पाहून फिरोजभाई खरंच थक्क झालेत. फिरोजभाई संध्याकाळी सात ते संध्याकाळी अकरापर्यंत शुभेच्छांचा स्वीकार करत होते. कार्यकर्ते डॉल्बी लावून नाचत होते. भाईंनी कार्यकर्त्यांच्या इच्छेला मान देऊन गाण्यावर थोडासा ताल धरला व मोठ्या उत्साहात फिरोजभाई पठाण यांचा वाढदिवस संपन्न झालाय.
सर्व प्रमुख माझ्या माता भगिनी आणि माझे बसलेले सगळे स्टेजवर बसलेले सगळे प्रमुख सगळे माझे ज्येष्ठ आप्पा, सरपंच, उपसरपंच सगळेच बसलेले प्रमुख मंडळी, स्टेजच्या खुर्चीवर बसलेले सगळे आणि खाली बसलेले माझे सर्व माता भगिनींनो, मला एवढंच सांगायचं आहे. माझं माझ्या मित्रांना सगळ्यांना कौतुक सांगितलं, बाई असं करतात, बाई तसं करतात. मी बी तुम्हाला मागं बी सांगितलं आणि आत्ता बी सांगतो, मी शून्यातनं विश्व निर्माण करणारा मुलगा आहे. मला ह्या इंदिरानगरला भरपूर चांगलं करायचं डोक्यात आहे. करोना काळात मला कुणी सांगितलं नाही करोनात पैसे खर्च करा, लोकांपर्यंत जावा. माझा कधी तेव्हा उद्देश बी नव्हता इलेक्शनला उभं राहायचा. आप्पांनाही माहिती आहे, मी आप्पांच्या नेतृत्वात या विलासपूरमध्ये आप्पा सरपंच असताना मी इथं सगळ्यांसमोर आप्पांना शब्द दिलता, या विलासपूरचं सरपंच असेल तर आप्पा असतील, आणि ते बी पाच वर्ष. आप्पा पाच वर्ष सरपंच व्हायला श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले कारणीभूत आहेत. मी करोनात काम केलं की मला आई तुळजाभवानीची आणि जनाई मायाचा आशीर्वाद असेल, काहीतरी जनाई मायानं माझ्याकडनं आईनं काहीतरी माझं आणि त्यांचं काहीतरी नातं असेल, मला काही कुणी तुम्ही सांगायला आला नव्हता. करोना काळात सगळ्यांना अडचणी, कुणाला घरात काही मिळत नाही, तेव्हाची काळ वेगळा होता, मुलगा वडिलांना भेटायला जात नव्हता, अशी परिस्थिती आहे. पण तुमचा भाऊ म्हणून मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी हा फिरोज पठाण आप्पांना माहिती आहे, आबांना माहिती आहे, ज्या मुलाचे वडील मुलाला भेटायला जात नव्हते तेव्हा फिरोज पठाण त्यांच्या आयसीयू मध्ये जाऊन त्यांना जेवण देऊन त्यांना भेटून, म्हणजे एकच उदाहरण आहे, अशी विलासपूरची सगळी भरपूर उदाहरण आहेत. मी स्वतः जायचो, मुलगा त्याचा, मुलं मुली त्याच्या घरातली नातेवाईक कोण जात नव्हता. आप्पा वस्तू ते मी खोटं बोलत नाही सगळ्यांसमोर, देवाळात आहे.
नाही, आपल्या इथं बी गेलं नाही.
हा, मुलं जात नव्हती पण मी त्यांना भेटायला जात होतो. मला खात्री होती मला करोना झाला तर मला वाचवायला माणसं खूप आहेत आणि माझ्यामुळं काही लोकांचं बरं बरं होत असेल, म्हणून मी त्या करोनात लक्ष घालत होतो. करोना काळात मी चेष्टा करत नाही, मी पन्नास ते साठ लाख रुपये खर्च केला. ते का केलं तुम्ही ते, ते बी सांगतो तुम्हाला. जेव्हा शा-, शासनानं फुकट धान्य दिलं तुम्हाला, तेव्हा मी, मला मी नऊशे गाडी महिन्याला उचलत होतो. मी चोवीसशे गाड्या उचलायला लागलो करोना काळात. चोवीसशे ट्रक उचलून मी शासनाचा पोच, पोच करायला लागलो. मला देवानं डबल पैसे दिले. लोक झोपलेली, लोक घरात होती, तेव्हा मला देवानं भरभरुटान प-, पैसे दिले. म्हणजे लोकांचं सगळं बंद पडलं. आणि फिरोज पठाण एक वाहतूक कॉन्ट्रॅक्टर मी क-, कलेक्टर ऑफिसचा, मला इतकं पैसे दिले लोकांना, तर मला कुठंतरी खर्च करायला पाहिजे, कुठंतरी लोकांच्या, अ, चांगल्या कामाला लागायला पाहिजे, म्हणून मी खर्च केला. मला कुणी माही, मी कुणाचे उपकार केले नाहीत, कुणाला मदत केली नाही. मला माझ्या देवानं मला एक भावना दिली, लोकांना मदत करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, मी इंदिरानगरसाठी तुमचा मुलगाच आहे. मी कितीही पैसेवाला असू दे, कितीही छोटा असू दे, मी शून्य न विश्व निर्माण केलेलं आहे. आपणालाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. माझे वडील स्वतः, मी मागं बी सांगितलं, स्वतः ट्रक चालवायचे. माझे वडील ट्रक चालवायचं. आता इथं भरपूर जणांचे वडील ट्रक चालवून मुलांना मोठं करून सगळ्यांना सगळं केलंय. माझे वडील बी मला ट्रक चालवून मोठं केलंय. माझं गावाकडं खूप चांगलं आहे, तरी मी गावाकडे न घेता मी माझ्या कष्टावर उभं राहिलोय. माझे नेते शिवेंद्रराजे भोसले मित्र असावं तर शिवेंद्र बाबांसारखा मी नेहमी का म्हणतो.